कसे काय गावाले मजेत ना? आता मी चाललंय कणकवली पर्यटन महोत्सवाक. आजपासून सुरुवात झाली. आजपासून 4 दिवस पर्यटन महोत्सव हा. तर विविध गायक येतले आहेत. तर तुमका मी दाखवतोय, चारही दिवसाचे तुमका व्हिडिओ टाकतोय. चला तर मग आज जाऊया कणकवली पर्यटन महोत्सव 2025. ह्यो हा मेन गेट, इकडसून आतमध्ये जाऊ या. हे बघा, पूर्ण रोषणाई केल्याने या रस्त्यावर, एकदम भारी वाटतं. बरोबर सिव्हिल हॉस्पिटलच्या बरोबर समोर हा. मी गाडी लावले बाहेर, कारण इकडे भरपूर गर्दी होती, गाडी लावूक जागा नव्हती. हे बघा, पूर्ण लायटिंग एकदम भारी वाटतं. तर मी हळूहळू चलत चलत गेले. माझे मित्र येऊचे होते, अनिकेत आणि दीपक. त्यांची वाट बघत होतोय, तर मित्र गेलेले आतमध्ये आधीच, त्यामुळे मी चालले आतमध्ये. एकदम गड किल्ल्यांची प्रतिकृती उभारली आणि ते लोक फोटो काढत होते. सेल्फी पॉईंट, विविध प्रकारचे स्टॉल लागलेले. कपडे म्हणा नको, भांडी म्हणा नको, खाण्याचे विविध प्रकार, चायनीज.
पर्यटन महोत्सवाच्या निमित्तानं आपण पाहत आहात या ठिकाणी बलून सोडून जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया. आजच्या कणकवली पर्यटन महोत्सव 2025 या ठिकाणी उद्घाटन झालं. तर मित्रांनो,
ह्याच्या स्टॉलमध्ये बघितलं, ह्या बघा, कोणी ओळखा नाही म्हणून बुरखो घालून गेला. तर स्टॉल पण
आणि जेसीबी घे ना, आणि जेसीबी घे, जेसीबी घे ना.
तो बुलडोजर चढवतला आधीच्या तोंडावर.
भारी भारी होईल यार. बंदूक बघा कसली आहे ती.
अरे, तो रील मध्ये बघितलेलं आहे मी, तो गोल गोल फिरवतो. हेडफोन घे, हेडफोन हा घेतोस तू हँडलसाठी.
टॅटू काढतोय.
आपल्या काळ्या स्किनवर टॅटू कधी शोभता?
असं काय नाही, सोपं कसं काय नाही, माणूस असो आपण काढू कसं काय? किती रुपये ते? अरे, किती रुपये? क्रिकेटर इकडे आले आहेत. विराट, विराट कोहली, धोनी. हा कोण आहे कळत नाही.
कोण?
ह्यो कोण काय कळत नाही. यो यो दाढीवाला होता.
मातीची पण भांडी इलेली, 100 रुपये 200 रुपये असो दर होतो. लहानपणीच्या आठवणी.
अनुभव घेणं आणि अशा पद्धतीचा महोत्सव नेमका कसा होतो याचाही अनुभव घेणं. आपल्याला अनुभव या निमित्ताने आम्हाला देता येईल का? आमचे रवी चव्हाण साहेब आमचे पालकमंत्री झाले म्हणून आणि त्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही आपल्याला काहीतरी वेगळं करून दाखवू, कणकवलीचा चेहरा मोहरा बदलून दाखवू. ज्या ज्या इथे नागरिक म्हणून, मतदार म्हणून घड्याळाकडे न पाहता या महोत्सवाचा पूर्ण आनंद लुटताना आपल्याला ह्या निमित्ताने दिसतात. हे जे काही कलाकार आमच्या समीरचे आणि सगळ्या सहकार्याने इथे आपल्या समोर आणलेले आहेत, तेही आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये ज्यांना आपण फक्त टीव्हीवर पाहतो, ऐकतो.
सकाळीच आईन आठवण केल्यान भात नेवचा, मग आठवला म्हणून ती ही गाडी बघलय, गाडी जाऊन बघवतोय. सगळं हा कंडिशनमध्ये हा काय नाही, ती बरी आहे. उद्या घेऊन जाऊ या ही.
हे पोलीस कोणी?
जास्त कार्यक्रम नव्हते म्हणून फिरान घेतलो आम्ही आज. खंय खंय काय काय आता बघत होतो.
हे बघ, तिकडे पण वाढवलंय. काय आहे?
किचनमधले डिश वगैरे ह्याची पण दुकान लागली आहेत. दर पण बरो असा, नक्की येऊन घेवा.
त्याका सांगूया, तू उभा राहिला तसं मी उभा राहिला. त्या गर्दीत नाही, पब्लिकच ते मी हरलेलो त्याच्यात नव्हता.
हे तो बघ, सुटा ना सुटा.
डिझेल कसं संपवतोय तो?
करावं लागतं रे, पर्याय नाही.
ह्या तो स्लो.
फिरान फिरान दमाक झालेला, मग खावलो आम्ही शेवपुरी. जरा महाग वाटली, 50 रुपये चार चार होते ते. लक्षात देवासाठी ठेवले यांनी दुकानावर लटकत. मग खालो आईस्क्रीम, जरा गजले मारले आणि तोंडाक लावले मास्क आणि निघाले घराक जाऊ. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.